फडणवीसांकडून गुंडागर्दी, दमदाटीमुळेच मुख्यमंत्र्यांचा मामेभाऊ बिनविरोध, यशोमती ठाकूरांनी सांगितलं राज'कारण. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात बिनविरोध निवडींचा पॅटर्न वाढत असताना चिखलदरा नगरपालिका निवडणुकीत मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे मामेभाऊ आल्हाद कलोती बिनविरोध विजयी झाल्यानंतर राजकीय वातावरण तापलेलं आहे. या निवडीवरून काँग्रेस नेत्या आणि माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी भाजप मुख्यमंत्री devendrafadnavis आणि आमदार रवी राणा यांच्यावर जोरदार टीका केली आहे. चिखलदरा नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 10 ब मधून नगरसेवक पदासाठी आल्हाद कलोती उमेदवार होते. त्यांच्या विरोधातील प्रतिस्पर्धी उमेदवाराने माघार घेतल्याने ते बिनविरोध विजयी झाले. ही निवडणूक बिनविरोध करण्यासाठी आमदार रवी राणा यांनी सक्रिय भूमिका बजावल्याचं समोर आलंय. विजयानंतर त्यांनी थेट मुख्यमंत्री फडणवीसांना फोन करून भाऊ बिनविरोध झाले अशी माहिती दिल्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. राज्यात यापूर्वी सोलापूर जिल्ह्यातील अनगर नगरपंचायतीत 17 नगरसेवक आणि नंतर नगराध्यक्ष बिनविरोध निवडले गेले. दोंडाई नगर परिषदेतील बिनविरोध निवडही चर्चेत राहिली आणि याच मालिकेत आता चिखलदरा नगरपालिका समाविष्ट झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे मामेभाऊ आल्हाद कलोती यांच्या बिनविरोध निवडीवरून काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर म्हणाल्या की भाजप ही रवी राणा आणि नवनीत राणा यांच्या खुंट्याला बांधलेली आहे. devendrafadnavis या ठिकाणी दमदाटी आणि गुंडागर्दी करत आहेत. मुख्यमंत्री पदाचा दुरुपयोग करत आहेत. उमेदवारांना धमक्या दिल्या, पैसे दिले, त्यांचा डोळा तिथल्या जमिनीवर आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis हे महाराष्ट्राच्या इतिहासात सर्वात क्रूर मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातील. ज्या हिशोबाने ते संविधानाची तोडफोड करत आहेत ते योग्य नाही. भाजपमध्ये ओरिजिनल कमी, भाड्याचे लोक जास्त आहेत. कलोती यांचा पराभव झाला असता तर नाचक्की झाली असती, म्हणून त्यांनी दमदाटी केली असा आरोप यशोमती ठाकूर यांनी केला आहे.
मला असं वाटतं की devendrafadnavis इथे दमदाटी करतायत, गुंडागिरी करतायत, होम मिनिस्टर आणि मुख्यमंत्री असण्याचा दुरुपयोग करतायत. त्या लोकांना धमक्या दिल्या, 7 की 8 फॉर्म्स होते, ते सगळ्या लोकांना पैसे दिले आणि धमक्या दिल्या आणि त्यांना विड्रॉल करायला लावले. यांचं पूर्ण लक्ष तिथल्या जमिनीवर आहे आणि ते लोक तिथे पूर्णपणे दुरुपयोग करून स्वतःचा जो काही आघात करायचा तो आघात करताय. मुख्यमंत्री devendrafadnavis या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वात क्रूर मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातील. ज्या हिशोबानं ते संविधानाचं तोडफोड करतायत ते अशोभनीय आहे. त्यांच्या प्रतिमेला बिलकुल ते शोभत नाही. संविधानाला त्या ठिकाणी तोडफोड करणं हे बिलकुल आम्हाला कोणालाच आवडत नाही. आणि फेअर इलेक्शन्स आपण म्हणतो आणि दमदाटी करतो, याचं जिवंत उदाहरण आता तुम्हाला चिखलदऱ्यामध्ये दिसतंय.
नाही, त्यांना भीती होती का की त्यांचा बंधू कदाचित त्या ठिकाणी निवडून आला नसता?
त्यांना सगळ्या प्रकार बघा, माझा जो अभ्यास आहे कमी असेल एखाद वेळेला, पण जो अनुभव आहे तो असा आहे की भाजपमध्ये भाजपचे ओरिजिनल कमी आणि भाजपमध्ये भाड्याचे आणलेले लोक जास्त त्या ठिकाणी आहेत आणि 100% भाजपचे लोक घाबरलेल्या अवस्थेत असतात, घाबरूट लोक आहेत आणि म्हणून या प्रकारे ते दमदाटी करतात. इथं कलोती 100% पडले असते आणि पडले असते तर मुख्यमंत्र्याच्या प्रतिमेला डाग लागला असता आणि म्हणून दमदाटी, म्हणून दादागिरी, म्हणून ब्लॅकमेलिंग आणि पैशाचा उपयोग साम दाम दंडभेद करून त्यांनी ते विड्रॉल घेतलेले आहेत.
नाही, रवी राणा यांनी मध्यस्थी केली आहे. मुख्यमंत्र्यांनी रवी राणा यांना शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहेत.
म्हणणं आहे की भाजप रवी राणाच्या आणि नवनीत राणाच्या खुट्याला त्यांनी बांधून ठेवलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Amravati.